आणि समजा ह्याला हुडकत कोण आलं तर?
मग त्यांना म्हणायचं पैसे देतो, राहू द्या.
आज आहे श्रावणातील दुसरा सोमवार. आजची शिवमूठ आहे तीळ. सकाळी उठल्यानंतर घरातलं सगळं आवरून घेतलं स्वच्छ आणि त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर पहिलं काम केलं देवपूजा करण्याचं. श्रावणात ना खूप भारी वाटतं, कारण इथून पुढं ना सगळे सण अगदी जवळजवळ येतात. शिवपिंडीची पूजा केली, पाण्याने दुधाने अभिषेक घातला आणि बागेतलं सुंदर असं गोकर्णाचं फूल पिंडीला आणून अर्पण केलं. पिंडीवरची ही गळती किंवा गळकी जी दिसतीये ना तुम्हाला, तर हीच मी त्या दिवशी तुम्हाला व्लॉगमध्ये बोलले होते, जेव्हा शिंगणापूरवरून आम्ही आलो तेव्हा काय आणलंय ते दाखवते. तर ही गळकी मी तिथून घेऊन आलेली आहे. खूप दिवसाचं माझं चाललं होतं की मला गळकी घ्यायची होती आणि ती मी तिथून आणली. सकाळचे आठ वीस होत आलेत आणि सकाळ सकाळी आज काम लागले ते म्हणजे शेंगदाणे भाजण्याचं. काल काम नाही केलं की ते काम आज करावं लागतं. तर बारीक गॅसवरती मस्त असं इथं शेंगदाणे भाजून घेते आणि दुसरीकडं आमच्या तिघांसाठी छान असा चहा ठेवलाय, कारण कृष्णा आत्ताच
बाहेर
काय
धरून धरून बसले पप्पाच्या हाताला.
ट्युशनवरून आली आठ साडेआठ वाजता आणि सकाळी जाताना तिने चहा घेतलेला
धरून बसले?
तर एक हात खाली एक हात वर.
नव्हता, त्यामुळे मग तिघांसाठी छान चहा केला.
चहा कसा प्यायचा?
मला हे थोडं दूध ठेव.
आज मस्त अशी बघा त्या दोघींच्या टिफिनसाठी पिवळ्या बटाट्याची भाजी बनवणार आहे आणि जास्त काही आता तुम्हाला व्हॉइस ओव्हर करणार नाही, कारण ना कृष्णाचे श्लोक म्हणलेले आहेत ते तुम्ही पण माझ्यासोबत ऐका.
गरमच आहे दूध पण. हम्म.
मुखला जसे भानु सहस्त्र योजना जैसे दर्या तू पलुम वानुनी रामनामी वकी मंत्र लाभता लघुन जैसे सागर सरिता सरिता जे काम सुगम कार्य जगे जे सहज सुगम तुझ्यात जमते. राम प्रिय भक्त बजरंग रक्षती भक्त कठीण प्रसंग तुझे नामे मिळे सर्व सुख करी चिंता जर तू रक्षक हनुमंता ज्याचे मनी मारुतीचे ध्यान प्रभू राम ते प्रसन्न जाव त्याच्या कार्याशी तू तत्पर मनी धरू येते मनी धरून जे येते कामना सफल करू तू दिसे त्यांना चारी युगात प्रताप ठाऊक प्रसिद्ध तू जगव्यापिक तू रक्षक रक्षक सदा संतांचा भक्षक. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाती कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी भारताच्या कानोकानी गेला स्वयं चिंतामणी. सुखी राहावे सारे जन तेथे राहावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला महात्मे विचार विप्रद रामानुजू करी भावे स्वामी पदा दंडवत ऐसा स्वामी समर्थांना असो दंडवत.
माझ्यासोबत तुम्हाला आणखीन तिचे श्लोक ऐकावे लागणार आहेत, पण आत्ता तुम्हाला दिसलं असेल की मी शेंगदाणे काढून ठेवले. शेंगदाणे भाजल्यानंतर बघा असे जाळीच्या एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे, म्हणजे ते मऊ पडत नाहीत आणि कडक राहतात.
क्यारे माळ धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते दिव्या दिव्या दीपक कारखाने पुण्यमूर्ती मंदिर पाहू नमस्कार प्रज्ञा ज्ञानवेद सामर्थ्य भक्ती प्राप्त वक्रा सिंहासन देशपती वाजो देवापाशी उजेड पडो सर्वांपाशी जय जय रवी साक्षात म्हणे माझे गुरुपुत्र विनायक भक्ती स्वतः नित्य काम साधित प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे गणपती, तिसरे पुरुष पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री नाव ते सातवे गजंत्र, आठवे धूम्र आठवे श्री धूम्रवर्ण ते आठ नववे श्री श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन.
आठवे श्री धूम्रवर्ण, नववे श्री गजानन, बारावे श्री गजानन.
देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे भीती नसे त्याला प्रभू सर्व सिद्धित.
देवनावेशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभूत सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती.
विद्या त्याला मिळे विद्या, धना त्याला मिळे धन, पुत्रा त्याला मिळे पुत्र, मोक्षा त्याला मिळे गती.
जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय.
जपता गणपती स्तोत्र सहा मासा हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी संशय. नारदाने रचेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, तशा सर्व विद्या प्राप्त होता श्री सद्गुरु कृपेने.
नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, तशा सर्व विद्या प्राप्त होतात श्री सद्गुरु कृपेने. चला, छान असे श्लोक वगैरे ऐकून झाले असतील तुमचेही माझ्यासोबत. तर इथं ना टिफिनसाठी त्या दोघींच्या उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवते हे सुरुवातीला सांगितले. दुसरीकडे एका ताटामध्ये थोडंसं मीठ टाकून अर्धा ग्लास पाणी ओतून कणकेसाठी छान अशी ती पण तयारी करून घेतली. आणि आज सोमवार असल्यामुळं आहोंसाठी आणि माझ्यासाठी दुपारी खिचडी बनवणार आहे, त्यासाठी सुद्धा बटाटे दोन तीन शिल्लक ठेवलेत. म्हणजे असं होणार आहे की एका ह्याच्यामध्ये दोन्ही पण गोष्टी होऊन जाणार आहेत. झाले तर तिचे श्लोक वाचून तर ती पाया पडली आणि आता मस्त असं अभ्यासाला बसेल. तिचा अभ्यास होईपर्यंत तिला अकराला कोचिंग असतं. आता मी सगळा स्वयंपाक करून घेणार आहे. कणिक मळून घेतली आणि त्यानंतर बघा मस्त अशी कणिक भिजेपर्यंत वेळ वाया जायला नको म्हणून छान अशी त्या दोघींच्या टिफिनसाठी ही बटाट्याची भाजी बनवून घेतली. तुमच्याही घरात आमच्यासारखे असे बटाट्याची भाजी प्रेमी आहेत का हे कमेंट करून नक्की सांगायचं. जसं की आठवड्यातून चारदा किंवा आठवडाभर जरी त्यांना वेगवेगळ्या प्रकारची बटाट्याची भाजी दिली तर खातील असे नक्की कमेंट करून सांगा. सगळं आवरून झालं, देवपूजेचे कपडे, किचन टॉवेल्स सगळे क्लीन करून घेतले आणि म्हटलं चला पुढचं काम सुरू करण्या अगोदर छोटंसं का होईना आपल्या गार्डनची एक टूर तुम्हाला द्यावी म्हणून किचन खिडकीतूनच दाखवून घेतली झाडं तुम्हाला. तर आज सोमवार आहे आणि आमच्या इथली मंडई म्हणजे बाजार असतो. म्हटलं मंडई आणायची असो किंवा नसो पण आज फ्रीजची डीप क्लिनिंग करून घ्यावी. महिन्यातून दोनदा फ्रीजची डीप क्लिनिंग करून घेत असते आणि प्रत्येक आठवड्याला जे मधले ग्लास आहेत त्याच्यावरती मॅट टाकलेले आहेत ना ते मी स्वच्छ धुवून घेत असते. पण बऱ्याच वेळेस ना मुलं आपण प्रत्येकजण फ्रीजमध्ये म्हणजे उघडून बघत असतो किंवा आपण ही वस्तू कधी कधी आणायला तशाच ठेवत असतो, त्यामुळे बारीक बारीक कण वगैरे कोथिंबीरीचं वगैरे असे पडलेले असतात किंवा अद्रकची माती धुतलेलं असलं तरीसुद्धा कधी कधी असते. त्यामुळं मग ज्यावेळेस तुम्ही असा फ्रीज क्लीन करायचा असेल ना तर कोमट पाणी करायचं, त्याच्यामध्ये विनेगरचं एक टोपण टाकून घ्यायचं, त्या पाण्याने छान असा आपला डीप फ्रीज पुसून घ्यायचा. म्हणजे होतं असं की जरी कुठल्या गोष्टीचा फ्रीजमध्ये वास येत असेल ना व्हिनेगरमुळे तो वास यायचा बंद होतो, इतर कोणत्याही गोष्टींना तो वास लागत नाही. तर तुम्ही सुद्धा इथून पुढं फ्रीज क्लीन करताना नक्की ही ट्रिक वापरून बघा.
फ्रीज डीप क्लीन करण्या अगोदरच सकाळी उठल्या उठल्याच मी फ्रीजचं बटन बंद करून टाकलं होतं आणि आईस बॉक्समध्ये थोडंसं थंड राहतं म्हणून ज्या गोष्टी अशा काढल्यानंतर खराब होतील म्हणजे हळदीचं लोणचं किंवा इतर काही गोष्टी असतात की त्याला बाहेर ठेवून आपण चालत नाही, तशा वस्तू मी डीप फ्रीजमध्ये ठेवून घेतल्यावरती बंद होतं तरी पण तिथं बर्फ असल्यामुळं बराच वेळ थंडावा राहतो. म्हणून अगोदर खालची फ्रीजची सगळी बाजू मी क्लीन केली आणि फ्रीज उघडा ठेवलाय. म्हटलं ही सगळी भांडी फ्रीजमधली घासून होईपर्यंत फ्रीजमधला सगळा वासही जाईल आणि फ्रीज मोकळ्या हवेमध्ये चांगला कोरडाही होईल. आणि आत्ता बघा गौरी गणपती हे सण पटपट पटपट जवळ येणार आणि आत्तापासूनच तुम्ही घरातल्या ज्या गोष्टी डीप क्लिनिंगला आल्यात त्या एक एक रोज घ्यायला लागला डीप क्लिनिंगला तर गौरी गणपतीच्या अगोदर आपल्याला एवढं जास्तीचं क्लिनिंगचा त्रास पडणार नाही. आणि त्याच्या वा त्याची वाट बघत बसलो आणि तेव्हा क्लिनिंग करू म्हटलं तर तेव्हा खूप आपली एनर्जी खर्च होणार. त्यामुळे मी आत्तापासूनच डीप क्लिनिंग करायला घेतली आहे, जेणेकरून पुढच्या डीप क्लिनिंगला मला जास्त त्रास होणार नाही. आणि मागच्या वेळेस फ्रीज क्लीन करत असताना माझ्या हातून एक मोठं नुकसान झालं होतं. ते नुकसान म्हणजे हातात जी दिसतीये ना फ्रीजमधली पार्टिशनची ग्लास, तशा फ्रीजमध्ये चार ग्लास होत्या, त्यातली एक ग्लास माझ्याकडून फुटली. म्हणजे अगदी मनासारखे तुकडे झाले. मला आणखीनही कार कारण समजलं नाही की का फुटली असेल ती ग्लास. फ्रीज क्लीन करण्या अगोदर मी सकाळीच तो फ्रीज बंद करून टाकते, नंतर ह्या ग्लाससुद्धा एक दीड तासासाठी फ्रीज आतून पुसून घेईपर्यंत बाहेर काढून ठेवते आणि नंतर त्या घासत असते, तरी पण ती ग्लास फुटली. ह्याचं दुःख मला नेहमी आता जेव्हा जेव्हा मी फ्रीज डीप क्लीन करते ना तेव्हा तेव्हा होत असतं. तेव्हापासून फ्रीज क्लीन करताना मला खूप टेन्शन येतं, पण मी अगदी व्यवस्थित काळजी घेऊन करते, त्यामुळे ती काय अडचण येत नाही. खालचा फ्रीज तर तुम्ही बघितला असेल एकदम चकाचक आणि छान झालेला आहे. आणि ह्या सगळ्या बघा गोष्टी ज्या वाटत होतं की मला बाहेर ठेवायला नको, म्हणजे कोथिंबीर वगैरे ते सगळं वरती ठेवलंय. अचानक दिदो ट्युशनवरून आली आणि बघते तर काय मोत्या या पिल्लाला
नको तिकडं बाळा. किती घाबरले ग, ती घाबरले
आई
खूप भुंकत होता
ग.
ते सू बी केली का पायात?
आणि ते घाबरून गेलं होतं.
सरक बर.
तर दिदोनी आणि मी त्याला घरात आणलं, त्याला थोडंसं शांत केलं आणि दूध वगैरे पाजून संध्याकाळपर्यंत घरीच ठेवलं आमच्या.
नाही ग, भिजले काय ते, किंवा घाबरून सू केली असेल मोत्याला ग.
त्याचं शेवटी काय केलं हे शेवटी सांगेन मी तुम्हाला.
तो पुढं पाणी दि काय त्या पुढं जीभ बाहेर काढली त्याने.
हं. हं.
केवढं भारीतलं असेल ना हे कुत्रं.
हम्म.
आता काय करायचं आता ह्याला?
आंघोळ घालावं लागले वास येते. थांबा, पाणी पी थोडं. शान बाळ आहे. हं.
आणि समजा ह्याला हुडकत कोण आलं तर?
मग त्यांना म्हणायचं पैसे देतो, राहू द्या.
तोंड पुसतंय झालंय आई त्याच.
आमचं झालेलं डिस्कशन तर तुम्ही ऐकलंच असेल, पण नंतर आम्हाला समजलं की हे पिल्लू आणि ह्याची आई खूप दिवस झालं
कुणी आणून सोडून दिले दिले नेली काय?
हा, तसं बी असेल, हिने ओरडतंय हे.
इथं कॉलनीमध्ये फिरत आहेत आणि त्याला मोत्याने ताणल्यामुळं त्याची आई पुढं निघून गेली आणि हे पाठीमागं राहिलं.
पण कसलं डॉन सारखं आहे.
तर मग माझा भाऊ पाच वाजता आलता काही कारणानिमित्त, त्याच्यासोबत हे पिल्लू दिलं आणि म्हटलं रस्त्यात तुला याची आई कुठं
डॉनच आहे.
भरू मी त्याला उचलू?
दिसली तर सोड.
उचलायला.
आणि याला ठेवायला काही हरकत नव्हती, पण आपण जर एक दिवसासाठी दोन दिवसासाठी कुठे बाहेर गेलो तर याला खायला प्यायला कोण घालणार, हा खूप मोठा प्रश्न होता. म्हणून मग शेवटी त्याला सोडण्याचा निर्णय घेतला. जाता जाता म्हटलं आता फ्रीजमधलं जसं ठेवायचं होतं तसं सगळं ठेवून झालंय, तर तेही दाखवावं. कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.